Audio Jungle. Audio Jungle.
Uddhav Balasaheb Thackeray गटाचा दणदणीत विजय. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. Raigad जिल्हा परिषद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार पल्लवी प्रसाद भोईर यांचा विजय झाला. तसेच भाजपाचे उमेदवार शर्मिला वैकुंठ पाटील यांचा पराभव झाला. शिवसेनेचे उमेदवार यांनी दमदार विजय मिळवलाय. दळवी गणात शिवसेनेच्या प्रीती प्रशांत पाटील आणि शिवगणात संजय भोईर शिवसेना उबाठाचे तिन्ही उमेदवार विजयी झाले आहेत. त्या जागेवर भाजपाच्या उमेदवारांना चांगलाच फटका बसलाय. पेण तालुक्यामध्ये पंचायत समितीवर भाजपाची सत्ता आली आहे, परंतु या शिवसेनेच्या शिलेदारांनी चांगलीच बाजी मारली आहे. एका मजबूत उमेदवाराला बाजूला पछाडून शिवसेनेची मशालही त्यांनी पेटवली. सगळीकडे प्रसाद भोईर यांचं कौतुक होत आहे. प्रसाद भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते यांनी अपार मेहनत घेऊन या तिन्ही उमेदवारांना विजयी करून दाखवले. संपूर्ण तालुक्यामध्ये शिवसेनेचा या तीन शिलेदाराचे कौतुक व अभिनंदन होत आहे.
जिल्हा परिषद गटातून सौभाग्यवती पल्लवी प्रसाद भोईर व शिव पंचायत समिती गणातून संजय दया भोईर यांनी हॅट्रिक विजयी मारत आणि त्यासोबतच डोलवी गणातून सौभाग्यवती प्रीती प्रशांत पाटील या तिन्ही मशालीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांचा अगदी भरघोस मताने ऐतिहासिक असा विजय झालेला आहे. आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून ही निवडणूक एकदम सकारात्मक व जबाबदारीने घेतली होती. या ठिकाणी अगदी या महाराष्ट्र राज्याचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची करत सर्व खासदार, आमदार, आमदारांचे सर्व सुपुत्र त्या ठिकाणी ठाण मांडून अक्षरशः निवडणुकीला फार प्रतिष्ठा प्राप्त करून दिली होती. परंतु आमचा आमच्या जनतेवर, आमच्या कामावर आणि आमच्या विचारांवर विश्वास होता. आम्ही लोकांसमोर आमचं विजन घेऊन गेलो. आम्ही लोकांसमोर आम्ही केलेल्या कामाची आणि पुढे करणाऱ्या कामाची असं एक दूरदृष्टिकोन घेऊन लोकांसमोर मांडला आणि त्याचीच आज पोचपावती आम्हा सगळ्यांना भेटलेली आहे. या ठिकाणी पेणमध्ये दोन सत्ता केंद्र एकत्रित झाल्यावर त्यांनी जनतेला पूर्णपणे गृहीत धरलं होतं. जनतेची आता आपल्याला गरज नाही आहे आणि आपण अगदी जे बोलेत आणि आपण जे करू ते लोक गपगुमान ऐकून घेतील आणि मान्य करतील या भूमिकेतून या ठिकाणी खासदार आणि आमदार वागले आणि त्याचीच पोचपावती आज या ठिकाणी अगदी शिव जिल्हा परिषद गटामध्ये आमदारांच्या सूनबाई यांना पराभूत करून आणि त्यासोबतच अगदी सुधागडमध्ये देखील विद्यमान राज्यसभा खासदार त्यांच्या पत्नीला पराभूत करून जनतेने दाखवून दिले की त्यांना जर गृहीत धरलं तर जनता कधीही मान्य करत नाही आणि या लोकशाहीमध्ये जनताची सुप्रीम असते. आपण जनतेला गृहीत धरलं तर जनता नक्कीच धडा शिकवते. आजच्या निकालातून एवढं स्पष्ट होतं.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.